नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा suniljoshi गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो कसे आहेत? एकदम मजेत तर मजेतच राहा. तर मित्रांनो आता आपल्याला जायचे, आपल्याला सापगावला मित्राला घ्यायचे आपल्याला तिथून. तर कुठे जायचे ते पण सांगतो. तर आपल्याला जायचे एक पांडव लेणी पाहायला. तर मित्रांनी मला सांगितलं होतं की एक ठिकाणी अशी खूप सुंदर लेणी आहे, तर त्या ठिकाणावरून तू एकदा जाऊन ये. तर आता आम्ही निघणार आहोत दोघेजण. तर चला जाऊया आपण. तशीच गाडीला किक मारली, एका हातात मोबाईल आणि शूट घेत घेत निघालो सापगावला. तर सापगावला माझा मित्र भावेश आहे, भावेश शेलके, त्याला घेण्यासाठी मी सापगावला निघालो. गाडी वाटते ना, घ्या बघ.
कंसा घे ना, कंसा घ्यायचा तो.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
हा मस्त आहे. हो बघू पहिले इकडे बघ.
लय वाटलं हा, बरं वाटतंय.
चार भारी आहे पण लय भारी आहे.
दुसरा बघू.
नाही भारी आहे.
ओ निघा.
व्लॉग चालू आहे का आपला पण घ्या जरा, मी पण बघतो युट्यूब.
थांब ना जरा, आमचा बघू ना काय पहिले रिस्पॉन्स काय देतो गडी आमचा.
कोणत्या घेऊ?
तो नाही होतो भारी आहे.
बरं वाटतंय.
हा
घ्या जर याच्याकडनंच घ्या आपण रोजचं चष्मा याच्याकडनं.
काय बोलतो?
आपले डेलीचे गिराक आहेत,
डेलीच आहे तर चष्मा टाकतो कुठं रे तू?
इंस्टाग्रामचे फेमस माणूस आहे ते,
काय नाव काय सांग चल, नाव काय त्याचा?
हे बरं वाटतं बाळा,
सुनील दादा.
आयला सुन्या म्हणजे फेमस आहे आमचा भाई. काय सुन्या?
बरं वाटतंय का? मस्त का? बरं आहे.
हे बघ, हे बघ,
उन्हाळ्याला बरं आहे,
हे मस्त आहे, खरीच सांगतो.
उन्हाळ्याला बरं आहे,
कुठं नाही का?
तुटत नाही, एकच घेतो.
उन्हाळ्याला बरं आहे. हे बरा दिसतोय का बघा?
अरे लय भारी आहे, मी सांगतो ना.
बस 200.
200 अजून दे.
किती? 3 गोगल घ्यायचे
हो तीन कुठे घेतो घ्यायला.
मग.
हा माझ्या आठवड्याला इथे येऊन वाटला लागतंय.
<laughs>
आठवडा नाही जाईल, त्याला माहिती आहे ना, आठवडा पण नाही जाईल.
मग करतोस काय तुझ्या?
आणि आपला पण एक व्हिडिओ बनवा ना इंस्टाग्रामचा, आपण काय कॉमेडी.
हा
बाव्या हे बघ, हे पण मस्त आहे बारीक. यो भाऊ यो त्याच्या बदली बाय बघ
होतो ना,
कोणता
होतो हो, त्याला तोडत नाही सध्या तरी मी सांगतो.
सध्या तोडणे का. तर मित्रांनो ऊन पण खूप पडला होता, त्यामुळे आम्ही घेतले चष्मा आणि निघालो आटगावच्या रस्त्याला. तर समोरच आपल्याला दिसतो एक नांगरदेवाचं मंदिर. तर नांगरदेवाचं दर्शन घेतलं आणि आटगावच्या दिशेने जाताना रेल्वे स्थानक म्हणजेच आपलं फाटक. तर फाटकाकडे जात असताना समोरच आम्हाला रेल्वे दिसली, म्हणजेच आपली देवगाडी. पहिले आपण देवगाडी बोलायचो, आले पाया पडायचो, कारण की क्वचितच पाहायला मिळायची आपल्याला. तर अशीच आपली देवगाडी बघा. आता आपला फाटक उघडला आणि समोरच पुणधे गाव आहे. तर पुणधे गावात आम्ही एंट्री करतो.
तर मित्रांनो, पोचलो पुणधे गावात. तर पुणधे गावात समोरच विठुरायाचं मंदिर होतं. तर विठुरायाच्या मंदिरात गेलो आणि विठुरायाचे दर्शन वगैरे घेतले आणि पुन्हा आम्ही आपल्या प्रवासाला लागलो. तर गावातून
पण घ्यायचे ना आपल्याला अगरबत्ती वगैरे?
हा.
काय घेणार आहे आता?
घेऊ ना आता नारळ अगरबत्ती काहीतरी घेऊच ना. आता चाललं होतं ती लेणी. अगं, इथून लेणी किती लांब आहे?
लांब आहे. इकडे ह्या टेकडीला आहे, ती समोरची टेकडी दिसते.
लांब आहे. हे लिंबू घेतलाय आणि लिंबू का आला तर थंड्यामध्ये टाकायला घेतलाय न वाटत
एकच.
तेवढा एकच राहिला माझ्याकडे.
दुसरा. हा, एक थंड रे स्प्राईट. स्प्राईट घेऊ का थम्सअप घेतो?
स्प्राईट घ्या.
स्प्राईट देतो.
कोणाचे हेच बेस्ट.
स्प्राईट.
पिशवी देऊ का?
कॅरी बॅग घ्या. दुसरा काय घेतो?
नारळ.
नारळ आहे. मंदिर देव आहेत का तिथे? काय देव वगैरे काय
देवीसारखं हे पण आता नारळ पण संपले माझ्याकडे.
आहे ना? संपलेत ना.
बापरे, आता नारळ कुठे भेटेल?
ठीक आहे, चल अगरबत्ती घेऊ एक.
अगरबत्तीच द्या मला. आपण तिकडनंच घ्यायला पाहिलं होतं नाही का?
हो. अरे पाडू पडू नको.
इकडं आलं ना तर तिकडनंच घेऊन या स्वतःहून.
पडला का काय खाली?
नाही नाही वेळ. पुन्हा आम्ही लागलो आपल्या प्रवासाला. गावाच्या बाहेर निघालो. आम्हाला तर माहीतच नव्हतं कुठे जायचं आणि कुठे नाही, कारण की आम्ही एका मित्राने सांगितलं होतं, त्यानुसार आम्ही गेलतो पांडवलेणी पाहण्यासाठी. पण आम्हाला काहीच माहीत नव्हतं कुठे जायचे आहे आपल्याला ना कुठे नाही. तर या ठिकाणी होते दोन रस्ते. तर आपल्याला जायचं होता कुठे? राईट साईडला. तर आम्ही गेलो लेफ्ट साईडला. तर लेफ्ट साईडला गेलो आणि खूप विचार केला, काय भावीस बोलतो चल जाऊन तर बघ. तर रस्ता गवसत गवसत आम्ही पुढे गेलो, तर पुढे होती आपली गोशाळा. तर मित्रांनो, गावाच्या बाहेर गेलो. तर गावाच्या बाहेर जातो तेव्हा समोरच आपल्याला दिसते गोशाळा. तर बघा, गोशाळा खूप मोठी गोशाळा आहे ती. तर तिथे गेलो तर आम्हाला तिथे एक माणूस पण कोण दिसला नाही, कारण की आम्हाला रस्ता तर माहीतच नव्हतं. पूर्ण माहिती आम्हाला काढायची होती आणि तेवढ्या जागेला कोणी एक माणूस पण नव्हता. मग तर गेलो आम्ही गोशाळेमध्ये. तर त्या ठिकाणी मस्त गाय वासरं बांधलेली होती.
काय बोलतो शेरू?
तसंच आपण गाडी इथे लावली समोरच, तर चला निघूया आता. समोरच मंदिर आहेत. हे दादा भेटले, त्यांनी आपल्याला ऍड्रेस दाखवला. आता आम्ही कधीच्या गोष्टीत काही भेटला नव्हता.
तिथून जाते
कुठे इकड नाही शेतातल्या
असं थोडी ते वाट गेली ना तिथं कोली लागली.
का? काय नाही, बघू आता. आता कुठली जळले आता, सगळा जळलेलं तर दिसतंय, सगळा या पेटलेलं अख्खा जळले.
तीच कोली पेटते का? अख्खा झालाय रान. तिथून जात वाटतं ती.
चला
ते बांधावर डायरेक्ट सरळ जाऊ तिथेच होतीच.
चला तर चला मित्रांनो, दादांनी आपल्या thank you दादा. तर चला आता आपण जाऊया लेणीकडे, बघू आता कशी आहे. आता आपल्याला माहिती मिळाल्यानुसार आपण त्या ठिकाणावर आता पोहोचतोय आपण, तर बघू. आपला खडतर प्रवास होणार आहे, कारण की या काही जंगल एरिया आहे, काहीच नाही आहे. बघा सगळा सुनसुनाट, इकडे भाव्या पण सुनसुनाट झालाय.
जंगल मंगल झाला इकडे.
एकतर अजून आम्ही नाश्ता वगैरे काहीच केला नाही, तसं झालं. घेतला आता थोडा थंडा वगैरे नाश्ता घेतलाय, बघू आता तिथेच भाव्याकडे. हे बघ आता इकडनं जायचे. अरे हे बघ ताळगुलं ना, काय करता, चाला जागा भेटलाय रस्ता. आता हळूहळू पोहोचतोय आता आम्ही जागेवर. कोणतरी जंगलाला आग लावून दिली आहे, पूर्ण जळालाय. तर पोहोचतोय आता. इथे येण्याचं कारण एकच की आम्ही पण पहिल्यांदाच आलोय, जवळ असून पण आम्हाला पण माहित नाही इथं आपली पांडवलेणी आहे. असं सांगतात का सरलंब्याला जी पांडवलेणी झाली तिथून निघाले आणि ही पुंद्या गावात पोहोचलेत. तर पुंद्या गावामध्ये आता आम्ही पोहोचलोय, लेणीजवळ पोहोचलोय आता मी. हे बघा काम पूर्ण पांडवकालीन काम आहे. खूप दमलोय आता. आता पण चप्पल सध्या बाहेरच करू, कारण की इथून आपल्या पांडवांनी कोरलेले कोरीकाम चालू झालेले आहे. तर हे बघा पोहोचलोय आता. बघा कसा सुंदर कोरीव काम आहे एकदम.
एवढा भारी असून फायदा काय?
हा मित्रांनो बघा, हे एकदम खतरनाक वातावरण पण भारी ना, पूर्ण एरिया एकदम मोकळी आहे. असं वाटत नव्हतं की या ठिकाणी काय जागा मोकळी वगैरे असेल. हे बघा कसं कोरीव काम आहे, पण ते सगळं आता काळांतराने पडे, त्याच्यावर वाटते बघा जास्त लक्ष दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे हे सगळं पडीत पडीत दिसतंय. पण या ठिकाणी वाटते कोणताही पुजारी आहे का, साफसफाई वगैरे दिसते इथे. हे बघा वाटतंय प्रॉपर त्यांचं गावदेवीचं मंदिर आहे. हे आईचं मंदिर आहे दोन. बापरे, वरती नाही नजर कोणी. वरचा कोरीव काम बघा कसं एकदम पण दिसत नाही आता, कालोख आहे पूर्ण. आईला खतरनाक आहे का बाकी बागेश, आतला काम एकदम खतरनाक आहे. तर हे बघा, छान प्राचीन मंदिर आहे, त्याच्यामुळे ते काही एकदम डिझाईन पण काय आता दिसत नाही सारख्या. त्या दाखवण्याचा प्रयत्न करतो कसं कोरीव काम आहे ते. हे प्रवेशद्वार आहे मंदिराचं ते. हे पण मूर्त्यांचा आपल्याला चेहरा दिसत नाहीये, पण डिझाईन बघा, शेवटी प्राचीन काम आहे ते. इथे वाटते कोणता तरी देव आहे, पण समजत नाहीये कोणते ते. 1, 2 आणि 3 आहेत,
नाही, सगळं देव आहे.
पण दिसतच नाही.
त्याच्यात त्या व्हाईट व्हाईट लावलं आता हे मागे मग तुला समजेल. हे तोंडा पण किती आहे.
हे बघा, हत्ती वगैरे, हत्तीची पण तोंड बिंड सोंड दिसते. ते आता प्रॉपर समजत नाही. मंदिर जरा विस्कटले सगळं. हे बघा, प्रवेशद्वार आहे. तदनंतर हे बघा, देवीची का कसली मूर्त आहे, पूर्ण मोडकळीस आली ती. तर मित्रांनो, आपल्याला माहिती सांगायला सध्या तर कोण नाहीये, पण बघू आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हा मंदिर त्यांनी बनवायचा घेतलेला, पण पूर्ण झालेला नाहीये तो. हे बघा, मंदिराचं बांधकाम बघा कसं आहे, एकावर एक दगड रचलेत. ही डिझाईन बघा, इकडे खाली पडलेली ती. आताच्या इंजिनियरांना जमणार नाही अशी डिझाईन आहे. मला वाटतं ही भिंत बांधीत घेतली असेल कदाचित. बॅक साईडने आपण पाहतोय आता आपण. चार साईडने शेम बनवायचं घेतलं होतं त्यांनी, पण ते काम काय पूर्ण झालेलं नाहीये. आता आपल्याला जुन्या माणसा पूर्ण बांधकाम इकडे तिकडे पडलेलं आहे. हे बघा, प्रवेशद्वार तर ते दोन ठिकाणी खांब. मित्रांनो आता जरासा नाश्ता करतोय, बिस्किट आणल्यात थंड्यामध्ये लिंबू टाकलाय का निपलून. जरा ताण पण भूकला खूप लागले होते, पाणी गाबला भेटला नाही, आता थंडा घेऊन आलोय. गावात काही बिसलरी काय भेटली नाही आपल्याला. जरा आता थोडासा आधार पोटाला म्हणून बिस्किटा वगैरे आणल्यात. नंतर आपण निघणार आहोत. थोडा दाखवतो अजून काय काय आहे ते. बघ कसा बी लागलाय. आता काय करता, आता थंडीवर दिवस करा झाले.
गार पाणी अजून थोडा गार पाणी बघा.
तर मित्रांनो आताच्या भाषेत आपण काय, आपण त्याला जोत्या बोलतो. तर बघा कसा इंजिनियरांचं काम आहे, पहिला इंजिनिअरिंग. ही डिझाईन बघा कशी आहेत. तो आहे पायथा, पायाचा काम केलेले. बाकी इकडं वरती घेतलेले ते मंदिर बांधायला. हे बघा डिझाईन वगैरे कशा सुंदर आहे एकदम.
मित्रांनो भरपूर ऊन लागतोय, दुपारी आलो होतो. कशी वाटली तुम्हाला पांडवलेणी मला कमेंटमध्ये सांगा. कारण काय माहिती आहे का, इथं भरपूर असे ना म्हणजे जे टेम्पल म्हणजे हा जो मंदिर बनवला होता ना तो भरपूर ठिकाणी म्हणजे तोडून असं फेकून दिलाय. तो कोणी दिला आपल्याला माहीत नाहीये, पण हां
पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. तर कसं वाटतं ते कमेंट्समध्ये सांगायला पण विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका.
मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्या एरियातल्या ज्या लेण्या आहेत ना ते आपल्याला माहीत नाही, म्हणून ही व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे समजेल का आपल्या गावांकडे सुद्धा लेण्या आहेत ज्या पण पांडवाई बांधलेल्या.
कारण आम्ही जवळ राहून पण आम्हाला माहित नव्हता का इथे लेणी, आम्हाला एका मित्राने सांगितला.
आता माझा वय 27 आहे, मला 27 वर्षानंतर माहीत झालंय. आता काय बोलायचंय.
तर मित्रांनी सांगल्यानुसार आम्ही या ठिकाणी आलो, गवसत गवसत आलो, पण आलो या ठिकाणी. पण पाहिलं तर खरोखर खूप सुंदर लेणी आहे, येऊन जा, आहे चांगलं ठिकाणी एकदम. पण पूर्ण विस्कळीत झाले, त्याचे जरा लक्ष कोण देत नाही, त्या लक्ष पण द्या त्याच्यावर. चला निघूया आता आपण, खूप वेळ झालाय, आता निघूया आपण घरी.
हो कसे आहे.